तर पाऊस आलाय आता, थोडं सगळं सामान घेतलेलं आहे. राजस्थानवरून आलेत खास.
गावठी कोंबडा, वजरी फ्राय, अंडा फ्राय.
हा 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 कोंबडा लाईफ मध्ये फर्स्ट टाइम पकडलाय, कधी पकडला नव्हता. बाकी आता ही कलेजी रेडी झाली. तर आधी इथं कलेजी फ्राय झालेला आहे.
रडू नको बाळा.
हा हा ते करा.
आपल्या सावंत भाऊंनी आणल्या भाकऱ्या घरी जाऊन. आता वजरी फ्राय झालेली आहे पूर्ण. तर नमस्कार मंडळी, मी अभिषेक आपलं स्वागत करतो नवीन एका व्हिडिओमध्ये. आता मित्रांनो, नवरात्री उत्सव झालेला आहे आणि नवरात्री उत्सवाचे मी जे काही ब्लॉग टाकले होते <clears throat> त्या ब्लॉगला तुम्ही एवढा चांगला प्रतिसाद दिला त्याबद्दल आपलं मनपूर्वक धन्यवाद. तर मित्रांनो, आज आहे शुक्रवार आणि तुम्हाला थंबनेल बघून कळलंच असेल की आजची व्हिडिओ कशा संदर्भात असणार आहे. तर आज आम्ही चाललेलो आहे उसगाव या गावी. आमचे एक मित्र आहेत घडशी म्हणून, तर त्यांच्या गावी चाललो आहे. आमची आज पार्टी आहे. तर तिथे गेल्यावरती काय काय गमती जमती होतात आणि काय काय रेसिपीज तुम्हाला बघायला, काय काय रेसिपीज आम्ही करतो ते तुम्हाला नक्की बघायला मिळतील. त्या ब्लॉग तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. आपले मेंबर इथे आले संतोषजी, आपली गाडी तयार आहे, बाकीच्यांचा आम्ही वाट बघतोय. आता हळूहळू एक एक मेंबर येतील, ते आले की आपण लगेच निघू. तेजस सुद्धा आलेला आहे. तर तेजस फक्त लाईट घेऊन आला, बाकीचं तेजसकडे वजरी घरी ठेवलेली आहे, ती आणणार विसरलास का? तर तिथे पार्टीसाठी लागणार लाईट. तर वजरी आम्ही सकाळीच आणून ठेवलेली आहे, तेजसच्या घरी ठेवलेली आहे. बाकी पण आमचे सगळे मेंबर आलेले आहेत आणि अजून जे दोघं जण आहेत ते डायरेक्ट तिकडे उसगावमध्ये आम्हाला जॉईन होणार आहेत. तर चला, तर पाऊस आला आहे आता आणि आम्ही जातो इथे. माझा मित्र एक रोहित, त्याचं किराणा मालाचं दुकान आहे, तर थोडासा काही जिन्नस घ्यायचा आहे. सो आम्ही त्या तिथे जिन्नस घेतो आणि मग लगेच निघू. तर रोहितकडनं आम्ही सगळं सामान आता घेतलेलं आहे. तर आम्ही आता निघतोय लगेच. आपली गाडी पण तिथे लागलेली आहे, आपली इथे गाडी आहे. तर आपण आता लगेच निघतोय, कारण ऑलरेडी उशीर झालाय. चार वाजता निघायचं होतं, साडेचार आम्हाला इथेच झालेत, सगळे येऊन जमलेत. तर आम्ही निघालेलो आहे. बाबू दादा येतोय, त्याला आम्ही न्यायला आलेलो आहे. बाबू दादा आलेला आहे. बाबू दादाकडनं पाण्याचे जार आणि प्लेट ते सगळ्या ह्या दुकानातून घ्यायचं आहे.
हा बोला.
आज आम्ही आता सगळे निघालेलो आहोत आपल्या गाडीतून.
Enjoy, full enjoy.
सगळे मेंबर, अजून आमचे दोन मेंबर यायचे आहेत, ते डायरेक्ट आम्हाला तिकडे जॉईन होणार आहेत कॉन्बेमध्ये. तर बघा तुम्ही पुढे काय काय गमती जमती होत आहेत त्या.
Forty six forty six किती टरका लागले सगळ्या रोडवर, आपल्याला लक्ष रोड.
हे खरं काय आहे ते
हे बघा, हे खरे कार्यकर्ते, हे खरे गावकरी इथले.
गावकरी यांच्याकडे यजमान पद आहे.
यजमानपदी हे जे टोपीवाले यांच्याकडे यजमानपद आहे. हे सगळं आजचं नियोजन यांच्याकडे आहे. हे आमचे राजे ग्रुपचे अध्यक्ष राजे घडशी.
हे आपलं
गाडी आहे रे.
आणि हे कोंबडा आणला नाही आहे.
काय मेला की आजी नको गाडीवर ठेवला त्याला भिजलं काय जीवच जायचं
कोंबडा नाही, जिवंत आहे. नाही. एवढं तुम्ही एवढं
हा साय आणि हा एक मॅन किट.
मग हा का आपण कोण होम्या हा बा हे बा याला सांभाळून आणलेला सेलिब्रेट आला सगळी.
पहिला त्याच्या कुठे विचारतो. चला आपण यांच्या मागोमाग जाता जायचंय वरती
चलो आपलं आपलं पुढे घेऊ.
त्यांच्या पार्टीच्या स्पॉटवर. काय म्हणतो मुकुंदे?
अरे दुकानाजवळ गाडी लावा.
चला आम्ही आलेलो, चला तुम्ही पुढे वा. आता आपण यांच्या मागोमाग जायचं आहे.
मग आणि
अजून इथून दहा दहा पंधरा मिनिटाचा अजून रस्ता आहे.
मेंबर काय कमी झाली. तीन सहा आठ आणि नऊ नऊ मेंबर
हे जे मागती ऑरेंज टी शर्ट वाले आहेत हे आजचे शेफ आहेत आणि जे पुढे बसलेत प्रदीप घडशी त्यांच्या आपण गावात आता आलेलो आहे. त्यांचं जे सगळं नियोजन त्यांचंच आहे, त्यांचा स्पॉट किंवा सगळं जे काय मॅनेजमेंट आहे त्याच्या प्रदीप घडशींनीच आहे. तर बघूया पुढे जाऊन काय काय अजून बघायला मिळते आपल्याला. चला तर हा बघा राजांच्या गावातला प्रसिद्ध असा धबधबा आणि खाली पूर्ण जंगल आहे.
सुमारे दीडशे फुटावरून पडतोय
हे बघा पूर्ण जंगल आहे खाली, एकदम असं जंगलाच्या म्हणजे निसर्गाच्या सान्निध्यात बोललात तरी पण चालेल असं यांचं हे गाव आहे उचगाव. आणि इथे हा गाव शिमग्यासाठी खूप फेमस आहे. आपल्याला कधी वेळ मिळाला तर शिमग्याचा पण एक वेगळा पण ब्लॉग बनवू, त्या पण आपली टीम असेल सगळी. इथे पण शेटे मानकरी आहेत, ते काही येण्यातले नाहीत, त्यांना संगमेश्वरमध्ये थांबायला लागेल, पण आम्ही तरी नक्की येऊ यावर्षी. तिथे मंदिर आहे आम्हाला एक दिसतंय, खूप छान अशी कारागिरी आहे. म्हणजे कोकणातले जे टिपिकल मंदिरं जसं असतात चिऱ्यामध्ये तसं एकदम सुंदर असं मंदिर आहे.
कळसापर्यंत केलं.
त्यांच्या I think ग्रामदेवतेचं मंदिर असणार आहे. खूप छान असं. आम्ही आता काय थांबत नाही, आम्हाला इथून उशीर झालाय. बाहेरूनच तुम्हाला एक व्ह्यू दाखवला मंदिराचा. तर चला आपले दोन मेंबर पुढे आहेत, आपण त्यांच्या मागोमाग चाललेलो आहे. बघूया अजून किती वेळ लागतो पोचायला. रस्ता पण खूप अरुंद असा रस्ता आहे त्यातनं, आणि रस्ता पण खूप असा खराब आहे. खराब असं म्हणता येणार नाही पण ठीक आहे. दोन कार्यकर्ते पुढे आहेत, आम्ही त्यांच्या मागोमाग चाललोय.
कुठे गेला तिकडे?
तर आम्ही पोहोचलोय आता इथे.
आपल्या कुठे जाणू आपलं
हे बघा आमचं सामान आता काढतो सगळे गाडीतलं काय काय.
काय नजारा आहे.
ही मूगडाळ नको होती.
अरे ते जास्त आणलं, थोडे आणलं नाहीत. ठीक आहे भाजी, पाण्याचा जार. विक्रम भाई
नमस्कार. आणि ही मेन वस्तू आहे, ह्याच्यात सगळं चिकन आणि कलेजी वगैरे.
हा, सांग सांग.
तर आम्ही पोचलोय उसगाव या गावी आणि आता सगळं सामान वगैरे गाडीतनं काढलेलं आहे. सामान आता सगळं आता वरती तिथे आमचा पार्टीचा स्पॉट आहे, तर तिथे आम्ही सगळं आता सामान वगैरे नेतोय. गाडी मागेच लावलेली आहे कारण इथे इथपर्यंत गाडी येणार नाही. तर आता बघा आम्ही कुठे जातोय ते. हे बघा, ही पायवाट आहे इथून, ही अशी पायवाट आहे. सगळं असं सामान आम्ही संगमेश्वरमधूनच आणलेलं आहे. ही घराची एक पडवी आहे, तर पडवीत आपण आजचं सगळं नियोजन करतोय. तर सगळं इथेच आज सगळं आज इथेच पार्टीचं प्लॅनिंग आहे. राजेंद्र हे सगळं आपलं सामान.
ए कुत्रा बांधलाय का राजे?
होय, अरे बापरे, काय रे डेंजर आहे.
अरे हा तुमचा एरिया मस्त आहे हा.
राजेंची तर आम्ही आता चाललोय घरी. हे सावकाश आहे रे, तासवाल्यानं हात देते ना खाली. आम्ही आलो ह्या राजेंच्या घरी, तर तुम्ही पाहू शकता आजूबाजूचा किती सुंदर परिसर आहे. आणि पावसाळ्यातली कोकण, इकडे भात वगैरे पण पिकलेला आहे. तर हे आमच्या राजेंचं घर, हे राजेंची आई. आजी काय म्हणताय, बरं आहेत काय?
हो हो. हा, बरं आहे, बरं आहे.
बरं आहेत ना?
हा.
तब्येत कशी आहे?
पडशे आली सर्दी, आली सर्दी गणपती गेल्यापासून.
होय ना?
होय.
तर काय करणार, सगळ्यांनाच झाली सर्दी.
होय होय, आली ना दवाखान्यात ना.
हा, एक ओरडतात का?
हो नाही
आम्ही आलोय म्हणून सगळे कुत्र्यांचा दंगा बघा किती तो. राजांचा कुत्र्यांचा ए सोडू नका.
बर राजे,
नाही रे.
नाव नाव काय? ए, नाव काय? हो राजे, नाव काय तुझं?
आमच्या राजेंद्र Prince.
Prince Prince. Okay okay, सांगतो याला. तो तो कोण आहे? त्याचं नाव काय?
आज संतोषला सांगा, सांग संतोषला.
आजी आजचा नाही सांगा, तुमच्या गावात आलोय आम्ही.
गावठी कोंबडा, वजरी फ्राय, अंडा फ्राय,
हा हा हा, सगळं आपण चुलीवरती बनवणार आहेत एकदम गावठी पद्धतीने.
चुलीवर चुलीवर.
तर आपले आजचे मास्टर शेफ आहेत ते बघा, हे गळ्यात जे फडका बिडका आले ते, आणि त्यांचे हेल्पर आहेत ते हा माणूस. एकदम ऑथेंटिक पद्धतीने आजचं जेवण आहे.
तिकडे वरती वर जाय, एवढ्या घराकडे वर जायला लागतं.
तर चुलीवर गरम पाणी करायचं काम चालू आहे, कारण कोंबडा एकदा कट करून झाला की नंतर त्याची पिसं इझिली निघावी म्हणून गरम पाण्यात तो टाकावा लागतो. तर चूल पेटवून तेच पाणी आता तापवायचं चालू आहे. खास वजरी आणि कलेजी स्टार्टरमध्ये.
फोन करून आणलं.
ही बघा, या, काय आहे वजरी.
हा वजरी वजरी.
आणि आधी पहिले वॉश करून घेणार,
पण ते दोन्ही एकत्र नाही ना बनवते?
दोन्ही एकत्र टाकावे लागेल ना का?
सेपरेट करायचं सेपरेट.
नाही, वेगळं धुया.
अरे हो, जमिनीत तो धुवून घ्यायचं.
काळजी पण बाबा, काळीच पण.
हा, गाडीच पण गाडीच बाजूला फायदा.
हम्म. हम्म.
तर मित्रांनो, इथे माझ्या मागे बघू शकता वजरी कापायचं चालू आहे. तर ते झालं सगळं की नंतर एक गावठी जो कोंबडा आहे ते ते मी दाखवू शकत नाही, तर ते ते पण नंतर ते साफ करून घेतील. आणि नंतर ते साफ झालं की चुलीवरची काय रेसिपी असते ते तुम्हाला इन डिटेलमध्ये या व्हिडिओमध्ये बघता येईल. बघा, लाकडं, चुलीसाठी लाकडं
पाणी उतरायचं.
ते प्रथमच
उचला, उचला, खाली दाखवतो, उचला.
<laughs> शेट्यानं प्रथमच इतिहासामध्ये प्रथमच वजरी कापताना शेटे जे शिंपण्याचे मुख्य मानकरी आहेत
आग बंद
करा घ्या.
त्यांना आज इथे कामाला लावलेलं आहे.
बस.
आता गरम पाण्यात टाकते त्याची पिसं काढण्यासाठी.
पटकन काढा, सीझन पटकन सीझन
ठीक आहे, शिजवणार मग टाकून द्यायला लागेल.
आता हे गरम पाण्यात टाकलंय, तर गरम पाण्यात टाकलंय थोड्या वेळाने त्याची पिसं आहेत ती सॉफ्ट होतात, म्हणजे लगेच काढायला एकदम इझी पडतात, लगेच निघतात. तरी किती वेळ ठेवायला लागतं असं याच्यात?
काय पाच मिनिट.
दोन मिनिटात पिसं होतात, लूज होतात.
हम्म.
आता ही कलेजी घेऊन जिथं आमचा आता खाली स्पॉट आहे, जिथं आम्ही जेवण बनवणार आहे किंवा आता चूल जिथं मांडलेली आहे, मी तिथं जातोय आता. तिथे बघा आता एकदम असं थोडं स्लिपरी आहे, इथून सावकाश उतरावं लागणार आहे. खाली अजून चूल पेटवायची आहे, ह्याला मॅरिनेशन करायचं आहे. नंतर ती वजरी साफ केल्याने की ती धुवून वगैरे खाली आणतील तिथे परत, ती पण इथे शिजवायची आहे कुकरमध्ये. सावकाश हा, तसं जळकं लाकूड घेऊन आलेलं आहे वरतून चूल पेटवण्यासाठी. एक नवीन टेक्निक आज आपण शिकणार आहे. तर आता आपण आलेलो आहे आपल्या पार्टीच्या ठिकाणी. इथं अजून सगळं काय काय अंतरायचं आहे खाली, थोडं साफसफाई पण होईल थोड्या वेळात. चूल मांडलेली आहे, आता चूल पेटवायची आधी. आता हे आपले तासवाले चूल पेटवतील, तोपर्यंत मी हे सगळं मॅरिनेशन करून घेतो. कारण पहिला आधी मी आपला हाच बनणार आहे कलेजी फ्राय. एकदा एकदा वॉश करून घ्यायला लागणार आहे. ही दोन वेळा धुतला नाही तरी पण एकदा चांगल्या पाण्याने धुवायला लागणार आहे.
चला तर मित्रांनो, मी ही कलेजी एकदा साफ करून घेतोय स्वच्छ पाण्याने. दोन वेळा साफ केलेली आहे तरी पण एकदा परत चांगल्या पाण्याने करतोय. तर आज पहिली रेसिपी ह्याची तुम्हाला बघायला मिळेल, कलेजी फ्रायची, जी आपण ती जी चूल मांडली त्या चुलीवरच करणार आहोत. चूल पेटवायला लाकडं नाही आहेत, म्हणजे सगळी बारीक बारीक करण्यात येते. चूल काय आमची पेटत नाही, पण एकदा मी ट्राय करतो. सगळी लाकडं ओली आहेत आणि मुंग्या तर भयानक इकडे मुंग्या आल्यात.
लाल मुंगी आहे.
बघू शकता तासवाल्यांचे काय काय प्रयत्न झाले चूल पेटवण्यासाठी. या सगळ्या खाली इकडे मुंग्या आल्यात. आपण जी कलेजी आपण साफ केलेली ते आता मॅरिनेशन करायला घेतोय मी.
फुका फक्त घेतलंय फुका.
तर सर्वप्रथम त्यात टाकतो ही आलं लसणाची पेस्ट,
माचीस असेल माचीस द्या ना,
ते माचीस दे
ही थोडी टाकतोय.
खाली खाली ठेवू आहे.
रे.
त्याच्यानंतर त्याच्यामध्ये जाईल हा खातूचा आमचाच ब्रँड आहे खातू, त्याचा गरम मसाला, त्यानंतर हा थोडा चिकन मसाला आणि हे लक्ष्मी कंपनीचं तिखट.
ते
तर या थोडासा चिकन मसाला टाकतोय, जास्त काही गरज वाटत नाही मला.
ते बारीक लाकडं कर ना.
गरम मसाल्यानंतर याच्यामध्ये मेन मेन जे आहे ते तिखट मसाला आता आपण थोडाच टाकतोय, आणि नंतर जेव्हा आपण कांदा टोमॅटोची ग्रेव्ही बनवू त्याच्यात थोडा टाकूया.
चालू
असं सगळं हे मिश्रण झालंय.
एकदम ते झाले नाही.
तर मी आता हे सगळं मॅरिनेट करून ठेवतोय. एक साधारण वीस ते पंचवीस मिनिटासाठी हे मॅरिनेशन करून ठेवतोय आणि नंतर याची आपण पुढे रेसिपी कशी काय काय बनते ते मी तुम्हाला दाखवतो. तुला येतो कांदा चिरता?
नाही, मला एवढं बारीक नाही जमत, मोठं मोठं
मग कसं केलं मोठा मोठा चूल पेटले काय व्यवस्थित
मोठं मोठं केलं तरी काय ते त्याच्यामध्ये होईल ना, गळून जाईल ते. थोडं मोठं करा.
तेजा? तर आता कांदा आणि टोमॅटोचं इथे आम्ही टाकतो. तेल मजबूत तापलेलं आहे. तर कांदा आणि टोमॅटो मस्त शिजू. तर ह्या सगळ्या ह्याच्यात आता आम्ही ही कलेजी टाकतोय. टाक बाबूला.
कोंबड
समजा आता आपले आले ते योगेशजी सावंत, दरवेळी आपल्या इथे पार्टीसाठी इथेच राहतात ते पण, आणि दरवेळी आपल्या भाकरीची जी मदत करतात पार्टीत तेच आपले हे योगेश सावंत. आज पण आज किती भाकऱ्या करणार आहात?
बारा.
आज त्यांना बारा भाकऱ्या सांगितलेल्या आहेत. दरवेळी उरतात, तर दरवेळी त्यांचं आम्हाला सहकार्य असतं भाकऱ्यांचं.
तिखट बिकट बघायला पाहिजे, तिखट नाही झालं मला वाटतं.
वजरी अजून याच्यात टाकायची आहे, ही अजून आमची कलेजी शिजते, खूप वेळ झाला पण काय कलेजी अजून शिजायचं नाव काढत नाहीये, अजून कच्चीच आहे. जवळजवळ अर्धा तास झाला आम्ही कलेजी शिजवतोय.
भाजी खाली
तर आपली कलेजी झालेली आहे फायनली. तर आमचे राजे चेक करतायत शिजले की नाही ते.
पुढे कसं ठेवू?
ह्याच्यात होता, ह्याच्यात होता डायरेक्ट.
आणि हे हे टाका कोथिंबीर वगैरे.
तर पाहू शकता चुलीवरची कलेजी फ्राय, वास तर एकदम खतरनाक येतोय.
मीठ लागलं.
हा चांगली झाली असेल.
तोंडाला पाणी सुटलं.
तर सगळी कलेजी आता कमी झाली, आता त्यात वजरी बनवायचं काम चालू होणार आहे.
आता मी काय म्हणतो, वजरी बनवतोस ना,
आणि मस्तपैकी वरती गार्निशिंग करतायत आमचे राजे.
हा, कांदा कापून झाला.
वजरी बनव.
कांदा नको.
कशाला मारतो? आम्ही मारतो कोणी, मी अंडे आणतो तो पण वर ना
तर पाहू शकता एक नंबर
म्हणजे ही तयारी तू वजरी मारतोय,
मस्त झालेली आहे कलेजी.
अंडे मारतोय. चुकून आहे, बाकी शिजलेली आहे, तिखट शिजला आहे.
तर आधी इथे कलेजी फ्राय झालेला आहे, आपण थोडंसं एकदा टेस्टिंग करून बघूया कशी झाली ती.
पाणी फक्त जेवढं आटलं ना बस झालं. हे बघा, ठीक आहे, हे बघा, हे बघा, पूर्ण
मसाला लाव.
एक नंबर,
शिजले.
माझा मसाला नको, तिखट मसाला कुठे त्यात काढव ना
खूप छान झाले. आणि चुलीवरच असल्यामुळे त्या चुलीवरचा फ्लेवर फ्लेवर सुद्धा चुलीवरचा असतो. वजरी बनवायचं काम चालू आहे.
मास्टर शेफ
इकडे जर कलेजी तर पूर्ण संपले.
आणि त्यांचे ते कोण कलिग ना काय म्हणतात, शेफ, मास्टर शेफ हा आणि त्याचे ते सपोर्टर.
सपोर्टर सपोर्टर गेले, लाईट आणायला गेलेत वरती, तिथे लाईट कमी पडते म्हणून. तर त्यांच्या मास्टरशेफ एकटेच आता करतायत, त्यांना आता मी हेल्प करायला जातोय. आता वजरी बनवणार, वजरी झाली की नेक्स्ट जो मेन कोर्स आहे आमचा गावठी चिकन ते बनणार आहे.
मग
तर आता हे वजरी टाकायचं काम चालू आहे.
नाही, पण आहे ना आता.
वजरीचा मसाला बनवून झालाय
हे
जरा जरा
आणि त्याच्यानंतर ही अर्धी शिजवलेली वजरी त्यात आपण टाकतोय. आता ही वजरीचं पाणी आणि त्यात वजरी गेले.
बनवत आहे, बोलू नका म्हणजे.
तर ही वजरी शिजायला किती वेळ लागेल साधारण?
अर्धा तास.
अर्धा तास अजून.
हम्म.
तुम्ही पाहू शकता चुलीवरची वजरी, मग अशी कलेजी झाली.
हे बघा, माझे सगळे पोव्याकडे आहे.
आता वजरीचं काम चालू आहे. एक पहिला स्टार्टर संपला, आता सेकंड स्टार्टर आहे. हा झाला की मेन कोर्स जो आपला गावठी कोंबडा आहे, गावठी कोंबडा भात, गावठी तांदूळाचा भात आहे,
ते अंडे आली का मग सोडायला मजा आहे. ते येणार ना तसं डायरेक्ट.
जा जा.
भाकरी आहेत. आपले राजे जरा चूल फुकताना
ठीक आहे, दोन अंडे बाजूला.
बाहेरला घेतो ना आगा.
तर आता हिचं वजरी पण आधी अंतिम टप्प्यात आलेले आहे वजरीचं काम. आपले सावंत भाऊ ते आता थोडीफार हेल्प करत आहेत वजरी बनवायला.
आम्हाला नाही आम्हाला देवा
आणि बघू शकता ही बघा वजरी, एकदम चुलीवरची सुकी सुकी वजरी,
अरे काढायला लागेल रे आता.
थोडी ड्राय होऊन दे. तर अशा पार्ट्यांना खूप मजा असते, चुलीवरचं जेवण, याची सगळी मित्रमंडळी.
गुरु काय
तर आता झाली आमची वजरी फ्राय. म्हणजे मास्टर शेफ यांनी पण ही वजरी केलेली आहे.
हे बाबा बस बस बस, एकदम ड्राय नको रे, सुकणार ते अजून. बस बस.
तर ड्राय वजरी डायरेक्ट उतरवलेली आहे ह्या टोपामध्ये.
आपलं झालं हा थोडं त्याची लाल पाहिजे.
काय याला पावडर मारले म्हणजे नाही तर
आता पहिली कलेजी झाली, आता वजरी देखील झाली. आता शेवटचा जो मेन कोर्स आहे तो आता फक्त गावठी चिकन. गावठी चिकन ह्याच्यामध्ये कट करून ठेवलेलं आहे, मॅरिनेशन करून ठेवलेलं आहे.
बोल ना काही, बोल ना काही.
तर गावठी चिकन त्याच्यामध्ये आता डायरेक्ट जाईल. त्याच्यामध्ये गावठी चिकन.
बाबू घे तिला. हा उचलून घे.
तो गावठी चिकनची तयारी करतो आमचे राजे. जरा काहीतरी स्मोकी इफेक्ट वगैरे द्यायच्या तयारीत आहे तसं वाटतंय मला.
चाललंय.
का नाही हे काय निकारे का काढलात बाहेर?
लाकडं पेटायला टाकली पाहिजे.
हा काय म्हणताय?
लाकडं पेटतील ना चांगलं, लाकडं अरे लाकडं चांगली लागतील ना मग.
अच्छा, म्हणून निकारे बाहेर काढतात.
वाढली होती.
तर आपलं गावठी चिकन जाते शिजायला. तर आपले सावंत भाऊ चिकन टाकतात टोपामध्ये. कोण आहे कोंबडा आहे याच्यामध्ये.
असं सांगा त्यात काय काय लावलं होतं सुरुवातीला.
हा, तुम्ही याच्यामध्ये काय काय टाकलं होतं सुरुवातीला? मॅरिनेशन काय काय केलात?
तसं
कांदा, लसूण, खोबरं भाजून घेतलेलं आहे.
ते मटण चिकन लावून घेतलेलं.
बोलते बोलत होते.
तर आपलं आता हे मटण शिजायला गेलंय आणि ह्याच्यामध्ये ना आमचा जो संगमेश्वरी मटणाचा जो मसाला आहे तो आम्ही वापरलेला आहे. म्हणजे ह्याची जी टेस्ट साधा एवढ म्हणजे साधारण जे शिंपणाला असते मटणाची ती साधारण टेस्ट असेल, पूर्ण येऊ शकत नाही, कारण का तो
योगेश कापड दे, कापड दे, पकड पकड पकड.
ते संतोष, हे थम्सअप लागलं ना,
देवीचा उत्सव असतो, देवीचा प्रसाद असतो. तर तो मसाला आम्ही फक्त यूज केलेला आहे.
हा थंड आहे
हे बघा गावठी कोंबडा
मामू खाते खात्या
ढवळ ढवळ
आपले राजे आता हे करतात, सजवतात त्या.
मामा म्हणतो
थंड थंड
ताटात पाणी ठेवा, ताटात पाणी ठेवा गरम.
ते एकदम ड्राय बघू शकता, एकदम ड्राय असं गावठी चिकन केलेलं आहे.
काय आणलं त्यातले दोन अख्खे बाटल्या आणले.
अजून शिजायला नाही म्हटलं तरी एक पंधरा वीस मिनिटं तरी जातील. तर हे शिजेपर्यंत आम्ही आता जी वजरी झाली ती आम्ही खाऊन घेतोय. आता जेवणाची तयारी करतोय सगळे. खाली सगळं अंतरतात बसायला व्यवस्थित.
हो अशी घ्या संतोष तरी हे सुकडून घ्या. आला पूर्ण करू नका, थोडी आतमध्ये घ्या ना अशी
सिंगल करा रे, सिंगल करा.
लय मोठी होईल रे. अरे असं कुठं बाहेर जाऊन दे. हा, बस. काय रे?
तर फायनली सिटिंग अरेंजमेंट झालेली आहे. सगळीजण आपापली जागा अडवणार आता. तर मस्तपैकी पडवीमध्ये आमचं आता जेवण चालू आहे. घर आहे इकडे बंदोबस्त <clears throat> आणि या घराच्या पडवीतच आम्ही आता आमचं गावठी कोंबड्याचं जेवण करतोय.
हा? काय नसेल, काय नो.
अरे इथे बस.
जेवण पण ऑल रेडी झालेलं आहे सगळंच.
बस ना.
तूप पण चुलीवरनं खाली उतरलाय, म्हणजे जेवण झालंय.
अंडे दे, अंडे दे.
सावंत भाऊ गेलेत आमचे भाकरी आणायला. भाकरी आल्या की आपण जेवणाला एकदा स्टार्ट करू.
हे बघ, हे
मी पडतोय म्हणून इथं लाईट लावायला पण लागत नाही.
नाही, पान घे रे जरा.
तर आमच्या बाबू दादाने एक आयडिया काढली, पान. तर बघूया. अरे पान होल्डर मध्ये टाकलंय. ओ अरे वा, एक नंबर. आणि बघू शकता तुम्ही देसी जुगाड लाईटचा. इथे एक लाईट आहे, इकडे एक लाईट आहे, सगळे पानावरती लाईटी लावलेल्या आहेत त्या. <laughs> ही आमची एक फोटोग्राफी लाईट आहे, इथे मागे एक लाईट आहे. तर सगळे आता वाट बघतात की जेवणाची. सावंत भाऊ आमचे गेले भाकरी आणायला. तर भाकरी आली की आम्ही सगळे जेवणाला सुरुवात करणार आहोत. सगळे आता बसले आहेत आपल्या आपल्या जागा अडवून. हा तेजस बघा खांब ओढून आधीच बसलाय. राजा आमच्या तिकडे चुलीकडे बसले. मास्टर शेफ पण आहेत. मास्टर शेफ पण भाकरीची वाट बघतायत.
मम्मी काय वाटते का?
तर चला भाकरी आली की आपण भेटूया जेवणाकडे. आपल्या सावंत भाऊंनी आणल्या भाकऱ्या घरी जाऊन आणि आपलं गावठी चिकन सर्विंग करायला चालू झाले.
विक्रम हे दे.
आमचा हा एकच मेंबर फक्त व्हेज आहे,
हे बघ, हे भाती घे, भाती.
ते बाटी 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 मारवाडी बाटी.
बाकी सगळे नॉनव्हेज आहे. आणि त्यांनी आपल्यासाठी स्पेशल अशी मारवाडी भाटी आणले, जे आमचे दोन तीन मेंबर आमचे राजस्थानवरून आहेत खास. तर त्यांनी त्यांची ऑथेंटिक डिश दाल बाटी बाटी घेऊन आलेत.
दे जरा विक्रम दे.
आणि पाहू शकता इथे गावठी चिकन भाकरी.
मामा काय सब्जी खा.
हे कोण कोण झाले? योगेशला, योगेशला डिश दे.
बैठ थोडं थोडं बैठ.
तेजा गेला तेजा.
तर सावंत भाऊ तुमचे मी खूप खूप असे आभार मानेन की तुम्ही दरवेळी आम्हाला अशी भाकरी देऊन मदत
वो आहे.
Okay, thank you.
करता. अं, तर तुमचे खूप असे आमच्यावर उपकार आहेत असं मी मानणार नाही, पण तुम्ही
असं आहे. अरे वा,
चपाती
आमच्या एक दोस्तीतला एक भाग आहात,
Group member आहेत, ग्रुप मेंबर आहेत.
मला भाकर घेऊन.
ग्रुप मेंबर आहात तुम्ही.
संतोष, चपाती पाहिजे तर सांग. ए संतोष.
तर आपलं आजचं जेवण झालेलं आहे इथे बनवून गावठी चिकन आणि ही वजरी फ्राय. तर मी आता टेस्ट करतो गावठी चिकन कसं झालं ते. एक खरंच खूप सुंदर झालंय. हे सगळ्याचं क्रेडिट जाते आमचे मास्टर शेफ तासवाल यांना जात आहे की ज्यांनी एकदम अप्रतिम असं चुलीवरचं जेवण केलंय. खूप सुंदर झालंय.
बाबू थम्सअप.
तर आता आमचं सगळ्यांचं झालेलं आहे जेवण ऑलमोस्ट.
नाही मग देणार नाही.
सगळेजण इथे आता रिलॅक्स करतायत. माझं झालं जेवण, अजून एक बाबूदादाचं, सावंत भाऊंचं आहे जेवण, तेजस जेवतोय, संतोदाचं झालं जेवण, राजे पण अजून जेवतायत.
त्या उरलेले उरलेले थम्सअप आला या थोडासा हो तशा आला द्या त्यांना.
खूप मजा आली, मस्त होतं जेवण.
बाबूला आला का म्हणजे पोरग्याला?
मला नको थम्सअप, मी नाही थम्सअप पियत.
बस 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 दोन्ही येते. तसं मला घे, बाबूला त्याला टाका, तो अर्धा त्याचे टाका.
तर आता आमची सगळी पार्टी झाली, आता सगळी आवरावर चालू आहे.
अरे मेला, ह्याचं काय केलं?
भाताचा हा.
थोडासा भात उरलाय, ठीक आहे. बाकी सगळी मस्त गेमची पार्टी झालेली आहे, सगळे आवरावर करतोय.
मस्त त्यांना द्यायचे.
ते काय करताय?
तो कोणते तू तो.
तर आपल्या आजच्या पार्टीमध्ये अशा सगळ्या गमती जमती सगळ्या घडल्या होत्या. तर मी आत्ता आलोय घरी, रात्रीचे वाजले साडेदहा. मग तिथे काही ब्लॉग मला एंड करता आला नाही, सो मी आता घरी येऊन आता एंड करतोय ब्लॉग. तर तुम्ही चॅनलला जर नवीन असाल तर चॅनल नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, चांगले चांगले कमेंट करा. तुमच्या कमेंट आणि लाईक्सवरतीच मला प्रेरणा मिळेल की एक नवीन ब्लॉग, नवीन आपल्या कोकणातले काही गमती गमती दाखवायचा. तर धन्यवाद, असंच प्रेम राहून दे.